Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. मी आता आलेली आहे नगर जिल्ह्यामध्ये सुपा या गावात. इकडे सगळी बेकरीच आहे, दुकानं आहेत सगळी बेकरी बेकरी, जिकडे बघावे तिकडे बेकरी. सगळ्या प्रकारचे नानकेट्स बिस्किट आहे. हे बघा, लाईट ऑन झालेली आहे. हे बघा, इथं अशी गर्दी असते रोडला. सगळे कस्टमर जे आहेत बेकरी आयटम घेण्यासाठी इकडे गर्दी करतात. आम्ही पण त्यातलेच एक. ट्रॅफिक जाम झाले सगळं. दोन्ही साईडला इकडे बेकरी शॉप आहेत. हे बघा, जिकडे लांबपर्यंत नजर जाईल तिकडे बेकरीच आहेत शॉप. दरवेश, अपना बेकरी, अमृत बेकरी, आशीर्वाद बेकरी, इथे अपना बेकरी आहे. इकडे मागे वुडलँड, लोंढे बेकर्स. बरेच जण इथे शॉपिंगसाठी थांबतात. गर्दी होते बघा, ट्रॅफिक जॅमच होतोय. कोणी कोणी इकडे व्हिजिट केली असेल त्यांनी मला इकडे कमेंट करून सांगा नक्की. आता पावसाळी वातावरण झालेलं आहे. चला, मी पण आता बेकरी आयटम थोडेफार घेते. चला फ्रेंड्स, बाय. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल.